थोडस आज मी माझं नाव पहिले सांगतो मी धीरज पांडुरंग गुरमे जिल्हा लातूर तालुका अहमदपूर. आज आपण जवळजवळ इथे आज एकोणीसावा दिवस आहे उपोषणाचा आणि आपल्या आंदोलनाचा. तर मला आज थोडस आंदोलनाविषयी बोलायचं आहे जो आंदोलन विषय आहे आपला. कारण की आपण पाहतो की आंदोलन म्हणजे काय? हा मुळात आपल्याला आज मला असं वाटतं की प्रश्न पडायला हवा. कारण की आज आपण थोडासा इतिहास पाहिला तसा माझा इतिहास थोडासा कच्चा आहे बरं का. म्हणजे काही चुकलं वगैरे तर थोडं समजून घ्या. मी जरा गणित विषयाचा शिक्षक आहे पण मी प्रयत्न करतो. थोडासा आपण जर मागे पाहिलं तर आपल्याला सर्वांना अठराशे सत्तावन्नचा उठाव सर्वांना माहितीच आहे. तेही एक प्रकारचं आंदोलनच होतं. ते आंदोलन अपयशी ठरलं असं आपण बोलू शकतो का? ते आपण म्हणतो की अठराशे सत्तावन्नचं आंदोलन हे अपयशी ठरलं. पण त्याच आंदोलनाचा त्या आंदोलनात काय चुका झाल्या हे पाहूनच पुढची जी आंदोलनाची दिशा ठरली ना त्याच्यानंतरच जी आंदोलनं झाली त्याचा अभ्यास करूनच पुढची आंदोलनं केली की त्या आंदोलनाचा काय बरं होता विषय किंवा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी उठाव झाले. एक थोडक्यात सांगायचं म्हटलं तर. आणि त्याला एक दिशा नाही मिळाली. म्हणजे सर्वजण एका ठिकाणी नाही आले. त्याच्यामुळे ते अपयशी झाले. त्याच्यानंतर आपण बघितलं आणि एक छान उदाहरण जर आपण पाहायला गेलं तर महात्मा गांधीचं उदाहरण आपण बघू बघू शकतो. असे भरपूर उदाहरण आहेत भरपूर आंदोलक आहेत. पण महात्मा गांधीचं उदाहरण किती एकदम आपण बोलू शकतो किती चांगले आपल्यासाठी. त्यांनी इंग्रजांना पळवण्यासाठी फक्त शांतीच्या मार्गाने अहिंसेच्या मार्गाने आणि सत्याच्या मार्गाने त्यांनी आंदोलनं केली. त्याचा किती मोठा परिणाम झाला आज आपण इथे बोलतोय आज आपण इथे बोलू शकतोय. आणि मी असंही म्हणत नाहीये की फक्त महात्मा गांधींनीच काम केलं भारताच्या स्वातंत्र्यासाठी. भगतसिंगांनीही केलं. लोकमान्य टिळकांनीही केलं. वीर सावरकरांनाही वीर सावरकरांनीही केलं. प्रत्येकांनी आपापल्या परीने जेवढं होईल तेवढं कार्य या आंदोलनामध्ये केलं. आणि तेव्हा जाऊन कुठे आज आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. पण थोडस मला खंत वाटते हे सर्व सांगताना की आज जे आपण चित्र पाहतोय आपण बघतच असाल की आज आंदोलनाची स्थिती काय आहे. आंदोलनामध्ये काय लागतं? त्याग लागतो. सर्वात महत्वाचं काय त्याग? महात्मा गांधीजींनी त्यांच्या नावासाठी आंदोलन केलं होतं का बरं? लोकमान्य टिळक उभे राहिले. ते का त्यांच्या नावासाठी उभे राहिले होते का?
बरोबर ना? लोकमान्य टिळकांनी लोकमान्य टिळकांना लोकमान्य ही उपाधी कोणी दिली? त्यांनी स्वतःने दिली का? लोकांनी दिली. आज काय होतंय? आज कोणता जिल्हा म्हणतोय की माझे प्रशिक्षणार्थी जास्त? कोणता जिल्हा म्हणतोय की मी काम केलं मी मोर्चा काढला पहिले? तर मला कुठेतरी असं वाटतंय की हे आंदोलन जर आपल्याला करायचं असेल तर त्यागी वृत्ती पाहिजे. नक्कीच सर्वांनीच प्रयत्न केलेत. आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व प्रत्येक जिल्ह्यांनी इथे प्रयत्न केलेले आहेत. कोणालाही आपण असं म्हणू शकत नाही की बाबा तुम्ही प्रयत्न नाही केले आम्हीच केले. अगदी जिथे जिथे दोघं चौघे जरी आले असतील पुढे आंदोलनासाठी तर त्यांचाही वाटा तेवढाच आहे. असं मला तरी वाटतं. पुढे जाऊन आपण बघतो इथे आल्यानंतर पण म्हणजे एक थोडीशी म्हणजे एक अजून एक खंत आहे की आजच्या तरुण पिढीमध्ये एक बोलतो ना आपण मला क्रेडिट मिळालं पाहिजे. आज आपण बघतो ना रील्स फोटो हे फोटो काढायचे. भावांनो बहिणींनो मी फक्त एवढंच म्हणेन आपण इथे कशासाठी आलोय? आपण इथे आलोय आपल्या हक्कांसाठी आपल्या न्यायासाठी. ना की मला प्रसिद्धी मिळावी यासाठी आपण नाही आलोय. क्रेडिट हे सर्वांचंच आहे. नक्की सर्वांनी प्रयत्न केले. मी असंही म्हणत नाही की कोणी त्याच्यामध्ये माझा असा कोणता हेतू नाहीये. प्रयत्न मी म्हणेल की जो एक प्रशिक्षणार्थी इथे येतोय स्वतःहून तोही तेवढाच आंदोलनासाठी महत्त्वाचा आहे. आणि जे खूप काम करतायत आपल्या जिल्हा लेवलवरती तालुका लेवलवरती सर्वांना जमा करायचं काम करतायत त्यांचंही तेवढंच महत्त्व आहे असं मला तरी वाटतं. त्यानंतर आपण बघतो आज की भरपूर जण सांगतात की मी खूप कष्ट केलेत माझ्याकडे पैसे नाही तरी मी येतोय. कोण म्हणते की मी एवढा खर्च केला. पण भावांनो आणि बहिणींनो पुन्हा मी हेच सांगेन आंदोलन म्हणजे काय? आंदोलन म्हणजे काय? आंदोलन हे कष्टाशिवाय मिळत नाही. जर मी येऊ इथे येऊन म्हणतो की मला एवढा त्रास झाला आंदोलनासाठी तर मला वाटतं की हे बरोबर नाहीये बोलणं. त्रास हा सगळ्यांचाच झालाय. आंदोलन करणारा प्रत्येक प्रशिक्षणार्थी त्रास घेऊन इकडे येतोय. का तर आपल्या न्यायासाठी हक्कासाठी. असं मला तरी वाटतंय. त्यामुळे मी सगळ्यांना हेच आवाहन करीन आपण कोणत्याही म्हणजे प्रत्येक प्रश्नाचा आपण मान ठेवून प्रत्येकाने ह्या आंदोलनामध्ये सहभागी होऊयात. कोणत्याही आपण म्हणजे की बाबा आपण मोठे किंवा समोरचा लहान हा भेदभाव पूर्णपणे विसरून आपण या सोमवारच्या चोवीस तारखेच्या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने येऊन इथे या आंदोलनात सहभागी होऊयात आणि आपल्या न्यायासाठी आणि हक्कासाठी लढूयात. ठीक आहे? आंदोलने होतात. आंदोलनामध्ये आपण बोलतो. आता आपलं जवळजवळ एकोणीस दिवस झाले याच्या अगोदर पण चार आंदोलने आपली झालेली आहेत. आणि आपली एक अपेक्षा असते ही मला कुठे थोडी चुकीची वाटते की आज आता आपण जर सोमवारी आंदोलन करणार आहोत अतिशय आक्रमकपणे आपण आंदोलन करणार आहोत. पण भावांनो बहिणींनो हे आंदोलन फक्त एकवीस दिवस वीस दिवस मध्ये आपल्या सर्व मागण्या पूर्ण होतील अशी अपेक्षा करणं मला थोडंसं चुकीचं वाटतं. हा नक्कीच आपण काहीतरी पॉझिटिव्ह घेऊन आपण काहीतरी पॉझिटिव्ह घेऊन आपण इकडनं निघू. पण पुरस आपल्या सर्वच मागण्या पूर्ण होतील म्हणजे आपल्याला नोकरीच मिळेल उद्यापासून. हे बोलणं मला कुठेतरी चुकीचं वाटतं. आपण प्रयत्न करू शंभर टक्के प्रयत्न करू. आज नाही उद्या नाही एक महिना नाही दोन महिने नाही दोन.